नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबई? आज आपण बघतोय लहान मुलींचे कपडे, म्हणजे दहा ते बारा वर्षाच्या मुलींसाठी कपडे होतील असे हे कपडे आहेत. चला आता मग बघूया. दिया जे सगळं दियाने ट्राय करायला हे मी सगळे दियासाठी घेतले. वा, मस्त दिसते दिया. इंग्लिश कलर आहे मस्त. हे चार मी दियासाठी घेतले, म्हणजे टोटल पाच घेतले मी दियासाठी. खूप छान आहे ॲक्च्युली, हे मस्त वाटेल.
हाँ, तीन सौ रुपये।
हे सर्व खूप आवडले ना? ये ये क्या कितने का ये?
Two fifty two fifty.
To fifty. कौन सा भी साइज ले लो.
हाँ,
टू फिफ्टीला आहे हे छोटे. क्या साईज कौन से तक है ये?
बाईस से छत्तीस.
बाईस से छत्तीस. मस्त फरवाला आहे, छान वाटेल लहान मुलांना. तसं हे मी जे दियाला घेतलं त्याच्यामधलं ते तुम्हाला साईज मिळून जाईल याच्यात पण. टू ये टू फिफ्टी ना?
हाँ हाँ,
हे टू फिफ्टीला आहे. छान छान व्हरायटी आहे यांच्याकडे. हां, साईज सर्व तुम्हाला मिळून जाईल, छोटी मोठी जी पाहिजे ती.
वो बच्चे के साइज दिखा दो।
तसं हे पण मी दियाला घेतलं, त्याच्यामधला हा पर्पल कलर आहे आणि ही डिझाईन वेगळी आहे, त्याच्यावर हार्ट आहे आणि ह्याच्यावर हे डिझाईन आहे पर्पल आणि एक असा हा पिस्ता कलर, असे दोन कलर याच्यामध्ये.
हाँ मैडम, थ्री हंड्रेड का है, थ्री हंड्रेड का है वो। ये देखिए, शॉर्ट्स आएगा, टू फिफ्टी का आएगा,
शॉर्ट्स पण आहे ते बघा. कितने का?
टू फिफ्टी का है।
Two fifty. Size बाईस से छत्तीस.
size बाईस से छत्तीस,
ओके. पण कलर्स आहेत. हा मी दियाला घेतला त्याचाच आहे.
थ्री हंड्रेड।
इसमें कलर बताओ ना मुझे. एक हा पण कलर आहे, मस्त कलर आहे हा पण छान. साईज सेम इसमें भी चोवीस से छत्तीस.
चौबीस चौबीस छत्तीस. ये देखिए,
सँडोज असा टाईप आहेत ना हे, सँडल्स टाईपमध्ये पण येतात हे असे.
टू हंड्रेड
टू हंड्रेडला सँडोज.
साइज है, चौबीस छत्तीस,
चोवीस, सब साईज चोवीस से छत्तीस ही है.
चौबीस छत्तीस, बाईस छत्तीस, चौबीस छत्तीस, ऐसे ही rate. Two fifty,
Two fifty fancy top आहे गर्ल्सचा हा, टू फिफ्टीला. सेम साईज चोवीस ते छत्तीस साईजपर्यंत मिळून जाईल. पण एक टॉप आहेत मस्त, चोवीस ते छत्तीस साईजपर्यंत. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, छान आहे जा मस्त क्रॉप टॉप आहे पिंक आणि हा एक ओनियन कलर आहे ह्याच्यामध्ये. काय रेट आहे इसका?
three hundred
three हंड्रेडला. हे शॉपमध्ये गेले तर तुम्हाला आठशे नऊशे रेट आहे, पण इथे खूप स्वस्त आहे.
size है, चौबीस छत्तीस है।
हा पण मस्त आहे एकदम. ये सब शॉप का माल है क्या आपके पास? शॉप में यही ऐसे ही जा...
सब शॉप स्टोर का आइटम इधर है सब, मतलब इधर ही सब स्टोर का आइटम इधर रोड पे बेच रहे हैं।
कौन सा स्टोर है आपका? हां, नाही मटेरियल मटेरियल बघूनच वाटलं असं की हे काय असं चांगलं मटेरियल आहे आणि शॉपचा माल असंच वाटतंय.
सब स्टोर का आइटम है, रोड पे बेच रहे हैं।
हां, इसका रेट क्या है?
टू फिफ्टी का है,
टू फिफ्टी. हा पण मस्त आहे. क्या प्राइस इसका?
Two fifty,
to fifty. सब टू फिफ्टी के रेंज में ही है आपके पास ना?
two fifty, three hundred.
To fifty और थ्री हंड्रेड में.
ये same rate two fifty, two fifty, two fifty, Three hundred का जीन्स है इसके लिए, denim है म्हणून तीनशे रुपयाला आहे.
Three hundred. Denim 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 आता है, जैकेट वाला भी आता है।
साइज आ जाएगा ना इसमें? वाह, जैकेट निकलता है ये? हो, वाह, अटॅच नाही आहे असं, तुम्ही वेगळं जॅकेट पण घालू शकता. तीन सौ,
थ्री फिफ्टी
थ्री फिफ्टी क्या है ये? साइज क्या क्या है?
इसमें आएगा चौबीस से छत्तीस आएगा,
चौबीस से छत्तीस, छत्तीस लास्ट साइज है ना आपके पास ये?
बाईस से छत्तीस।
बाईस से छत्तीस, तीन सौ रुपये ना? Two two fifty, two fifty.
सही सही लगाओ. Two hundred two hundred.
Hariom साडीचं दुकान आहे आणि हे आहे हा स्टेशन रोड. स्टेशनवरून तुम्ही Shagun hotelच्या गल्लीतून आल्यानंतर सरळ सरळ आणि लेफ्ट हँड साईडला हरिओम साडीचं दुकान आहे, त्याच्या बाहेरच हा बसतो. छान छान व्हरायटी आहे याच्याकडे. पॅन्ट्स पण आहेत. पॅन्ट्स का क्या रेट है? Two fifty, three hundred, three fifty भी है, थ्री फिफ्टी भी, two fifty, three hundred, three, ये थ्री फिफ्टी का है. छान छान पॅन्ट्स पण आहेत मुलींसाठी, अशा डिझायनर पॅन्ट्स आहेत जीन्सच्या, असे डिझायनर टी शर्ट्स आहेत. समज म्हणजे चांगली वाटले. लहान मुलांना आपण काय एवढे वापरत नाही कपडे, कारण ते तसेच पडून जातात. स्कूल युनिफॉर्म लागतो डेली आणि कुठे बाहेर कधीतरी घेऊन जाणार त्यासाठी लागतात. तर खूप कॉस्टली कपडे घेऊन ते मी तर अनुभव केले दियाच्या बाबतीत की काहीच उपयोग होत नाही. महाग कपडे घेऊन ते लोकांना वाटायला लागतात, असं होऊन जातं. आणि हे पॅटर्न्स, मला ही पण पॅटर्न्स खूप आवडली. हे बघा किती सुंदर आहे ते. हे पण छान आहे बाबू. टू फिफ्टी ना ये? मस्त आहे. आपका नंबर बता दो तो.
Nine three seven three double four double five seven four.
Seven four four. Thank you. Video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.